श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या स्वामी भक्तांनो, आणि तुम्हा सर्वांना सर्वप्रथम नमन करते आणि माझ्या व्हिडिओला स्टार्ट करते. तर आज आपला व्हिडिओ होणार आहे तर ब्रेस्ट फिडिंग मदरसाठी सुद्धा, आणि आवर्जून सर्व मदरनी ऐकावे. कारण का बरं मी सांगत आहे, कारण जे मी गोष्ट सांगत आहे तुम्हाला कोणीही सांगणार नाही. एवढ्या आवर्जून मी जशा पद्धतीने तुम्हाला एक एक जे काही चूक आहे आपली, जे आपण चूक करतो का बरं करायची नाही, हे सर्व व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर तुम्ही कुठेही स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि तर ब्रेस्टवर होणार आहे.
का बरं
तर ब्रेस्ट ॲब्सेस काय असतात?
तर एकच सांगायचं की
ब्रेस्ट ॲब्सेस म्हणजे की आपल्या दुधाच्यामध्ये जे काही मदर असतात त्या नवीन नवीन डिलिव्हरी झालेली असेल त्यांची, तर ते काय करतात की बाळाला दूध व्यवस्थित पाजत नाही, त्यांची व्यवस्थित काळजी घेत नाही, काय खूप जास्त जीवाकळ आणतात.
कुठे स्किप न करता तुम्हा सर्वांना आज मी
म्हणून आपण यासाठीच हा महत्त्वाचा मुद्दा मांडत आहे की ब्रेस्ट मिल्क बाळासाठी खूप आवश्यक असतं आणि माताने जरूर बाळाला दूध द्यावं आणि कधीही जीवाकडं आल्यासारखं करायचं नाही.
नाही
चला, जसं की तुम्हाला सांगितलं ब्रेस्ट फिडिंग काय असतं आणि ब्रेस्ट ॲब्सेस काय असतं.
दाता असताना
ब्रेस्ट ॲब्सेस म्हणजे काय असतं की जे काही गरोदर माता आहे त्यांनी आत्ताच नवीन नवीन डिलिव्हरी जर झाली असेल त्यांची, तर काय असतं ना, छातीमध्ये दूध जे असतं तर आपण बाळाला जर पाजलं नाही तर ते जमा होतं.
करायचं
तर काय असतं, जमा झाल्यानंतर त्याचे गाठी होतात आणि गाठी झाल्यानंतर आपल्याला खूप जास्त त्रास होतो. त्रास तर होतोच होतो, पण आपल्या जास्त आपल्यासाठी आणि आपल्या बाळासाठी खूप जास्त घातक आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि नंतर काय आहे तर तुमच्या गाठीमध्ये ना पाणी होतं, पस होतं आणि मग नंतर तुम्हाला कोणताही उपयोग होणार नाही. तुम्ही तुमच्या बाळाला दूध पण पाजू शकणार नाही आणि तुम्ही त्याला घेऊ पण शकणार नाही. रडत आहे आपलं बाळ आहे पण आपण घेऊ शकत नाही, हे तुम्हाला कसं वाटेल तुम्ही सांगा, तुम्हाला आवडेल का असं?
अशा पद्धतीने काही
तर म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही अशी गलती नेहमी कधी कधीच करायची नाही. तर कोणतीही मदर असो त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की तुम्ही जास्तीत जास्त बाळाचा फिडिंग केलंच पाहिजे. त्यांची जी काही गरज आहे, त्याला दूध हवं आहे, रडत आहे तर तुम्ही पाजायचं ना, त्याला अवॉइड करायचं नाही, त्याला द्यायचं म्हणजे द्यायचं. आणि आपल्या आईचं जे दूध असतं, चीक दूध असतं, ते खूप जास्त आवश्यक असतं आणि त्याने आपलं बाळ हेल्दी होतात. तुम्ही जर असं करसान की नाही देणार, आमचं दुखत आहे, छातीत दुखत आहे, खूप जास्त गाठी झालेली आहे, असं जर करसान तर तुमचं जास्त प्रमाणामध्ये नुकसान होणार आहे आणि बाळाचंसुद्धा.
कोणत्याही पद्धतीने
तर म्हणून मी ज्या काही तुम्हाला सांगत आहे स्टेप आणि तुम्हाला जे काही इन्फॉर्मेशन देत आहे तुम्ही व्यवस्थितपणे लास्टपर्यंत बघा, कारण तुम्ही असं म्हणसान की आपण काय ऐकायचं आहे, आपल्याला सर्वच माहिती आहे.
त्यांना ते आवर्जून तुम्ही बाळ
तर प्लीज कुठे स्किप न करता तुम्ही व्यवस्थितपणे ऐकून घ्या. डॉक्टरसुद्धा तुम्हाला हेच सांगणार आहे की ब्रेस्टमध्ये ब्रेस्ट ॲब्सेस झालेले आहे, तुम्हाला कोणताही आता पर्याय नाही आहे, तुमचे ऑपरेशन करायला लागेल असं तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला चांगलं वाटेल का की तुमचं बाळ जेवढं आहे पण तुम्ही दूध पाजू शकत नाही आहे आणि तुमच्या छातीमध्ये दूधमध्ये गाठी झालेली आहे, पस निघत आहे, हे कोणत्याही आईला आवडणार नाही. म्हणून तुम्हाला एक सोल्युशन आहे, तो डॉक्टर तेच सांगणार की सोल्युशन फक्त एकच आहे की सर्जरी करावं लागेल. तर सर्जरी करण्याची काही गरज नाही. म्हणून मी तुम्हाला हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. तर काही करायचं ग- गरज नाही आहे. आणि काय असतं ना, कधी कधी कोणत्या आईला असं वाटतं की सर्व काही बरबाद झालेलं आहे, आपलं जीवन व्यर्थ आहे, कारण आपलं बाळ आपल्यासमोर आहे, आपण त्याला दूध पाजू शकत नाही आहे, काही नाही. पण तुम्ही काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला एकच सांगते, जेव्हा काही आपल्या नवीन मदर जे असतात ते डिलिव्हरी करतात, तर काय असतं ना, सिझेरियन असो किंवा नॉर्मल असो, तुम्ही दूध पाजायचं, काही होत नाही. गाठी झाल्या तरी काही होत नाही. बाळाला वारंवार दूध पाजायचं. बाळाचे दूध पिल्यानेच सर्व काही ठीक होतं. कारण की जर आपलं बाळ जर दूध पित नसेल तर काय असतं ना, ते छातीमध्ये गोठले जातं आणि त्याला आपल्याला फक्त स सर्जरीमुळेच काढू शकतो आपण, काही करू शकत नाही. पण काय करायचं, तुम्हाला एक उपाय सांगते. तर छातीवरती छान गरम अशा पट्ट्या ठेवायच्या आणि त्याला शेकून काढायचं. त्याने काय होतं, जे काही गाठी झालेले आहेत ते नरम पडतात आणि तुम्हाला थोडंसं बरं वाटेल. म्हणून तुम्हाला जे काही सांगते तुम्ही नक्की ऐका. आणि तुम्हाला दूध येत असेल पण तुम्ही पाजत नसेल, तुम्हाला खूप जास्त जीवावर येत असेल दूध वगैरे पाजायला, तर असं करायचं नाही बिलकुलही. पण काय होतात ना, माझ्या न्यू मदर ज्या काही मदर आहे किंवा आपल्या ज्या काही आई आहे त्यांनी सर्व आवर्जून ऐकलं पाहिजे की आपल्या बाळाला जास्तीत जास्त इम्पॉर्टंट दूध असतं आणि त्याला सहा महिने फक्त आणि फक्त दूधच द्यायचं. कधीही तुम्ही आळशीपणा करू नये. आणि नक्की जसं मी सांगत आहे तुम्हाला कधी काही कोणी सांगणार नाही. आणि हे खास व्हिडिओ मी फक्त तुमच्यासाठी आणलेला आहे. हे ऐका आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी जे काही आहे तुमच्यासाठीच आणते छान छान व्हिडिओज, कारण तुम्हालासुद्धा माहिती असायला हवी म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि याच्यावर म्हणून मी तुम्हाला एकच सांगते की जास्तीत जास्त मातेचं दूध आपण बाळाला दिलं पाहिजे. मूर्खपणा करायचा नाही आणि कधीही असं अवॉइड करायचं नाही बाळाला. कारण काय असतं ना, मातेचे जे काही उबदारपणा आहे बाळाला मिळतं आणि बाळाचा आईचा सहवास खूप चांगल्या पद्धतीने होतो. पण आपण बाळाला दूध दिलंच पाहिजे, कधीही मूर्खपणा करायचा नाही. आणि दुसरी तुम्हाला एक टिप सांगते, तर काय करायचं, छाती जर खूप जास्त दुखत असेल, टणक झालेली असेल आणि तुम्हाला खूप जास्त त्रास होत आहे, बाळाला तुम्ही दूध वगैरे पाजू शकत नाही, तर काय करायचं, कॉटन कपडा घ्यायचा आणि गरम पाणी घ्यायचं, त्याने आपली छाती छान पद्धतीने शेकून घ्यायची. काय होतं ना, ते आपली जे काही छाती कडक आलेली आहे ते नरम होतं आणि आपण दूध पाजण्यासाठी खूप जास्त म्हणजे चांगल्या पद्धतीने आपण बाळाला दूध पाजू शकतो. तर लाजण्याची शरमाची गोष्ट काहीच नाही याच्यामध्ये. मी तुमच्या चांगल्या भल्यासाठी सांगत आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ सर्वांना पोचवा आणि तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा. तुम्हाला फॉलो करा, कारण तुम्हाला कधी त्रास होणार नाही. अश जशा पद्धतीने मी सांगितलेलं आहे तसं तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you. भेटूया आपण न नंतरच्या व्हिडिओमध्ये.